मी उल्का उद्धव पटवर्धन. मी आज आपल्याला आपल्या किचनमध्ये दाणे आणि लसूण असं एक छानपैकी तोंडी लावणं, भाकरीशी तोंडी लावणं, म्हणजे दाण्याचं तिखट, दाणे लसणीचं तिखट असं दाखवते. त्याचं आता साहित्य मी तुम्हाला दाखवते. हे लसूण घेतले सोलून आणि बारीक चिरून घेतले, कारण आपल्याला ती डायरेक्ट अख्खी खायची आहे म्हणून, म्हणजे वाटायचं नाही ते, असं फोडणीला टाकायचं आहे म्हणून ही लसूण घेतली आहे बारीक करून. हे दोन चमचाभर दाण्याचं कूट घेतलं आहे, हे मीठ, लाल तिखट, थोडी मी फोडणीची मिरची घालणार आहे त्याच्यात ते. आणि यामध्ये ओलं खोबरं घालतो आम्ही, पण ओलं खोबरं घातलं की लगेच संपवायला लागतं, म्हणून मी आज त्याच्यात थोडंसं किसलेलं सुकं खोबरं घालणार आहे. एवढं आपल्या ह्याचं साहित्य आहे. हे अतिशय सुंदर तोंडी लावणं, भाकरीशी उत्तम लागतं, एकदम मस्त असं. कुठे प्रवासाला जायचं असेल काय असेल तरी छान लागतं असं प्रवासाला न्यायला वगैरे. थोडं तेल त्याच्यात, म्हणजे तेल तिखट आपण भाकरी खातो ना तसा प्रकार आहे हा. आणि खूप छान तोंडी लावणं, एकदम मस्त. पहिल्यांदा काय करणार होतो, ह्या लसणी घालणार आहोत. हे बघा, अशी चांगली लसूण मी परतून घेणार आहे. थोडा कलर बदलला की नंतर थोडी फोडणीची मिरची घालणार आहे. एकदम टेस्टी प्र प्रकार होतो हा खायला. जरा ब्राऊन होऊन दे. घालणार आहे हा मिरची, खूप छान लागते याच्यात मिरची. ही फोडणीची मिरची घातली आहे. हे बघा कसा कलर सुंदर आलाय तो. जरा चांगलं परतून घ्यायचं. आता त्यावर मी खोबरं घालणार आहे, म्हणजे हे खोबरं आणायचं भाजलं पण जाईल. ओलं खोबऱ्याने टिकत नाही म्हणून हे सुकं खोबरं घातलंय. हे बघा, एकदम छान तोंडी लावणं आहे. थोडं त्याला तेल राहिलं तरी चालतं, कारण ते तेल छान लागतं, तेल तिखट भाकरी खाल्ल्यासारखं. ही मिरची पण कुरकुरीत होऊ द्यायची, छान लागते. मग दाण्याचं कूट घालणार आहे.
थोडं तेल कमी वाटतंय. छान आपल्या लसणी पण छान भाजल्या गेल्या आहेत, तळल्या गेल्या आहेत आणि सुंदर रंग पण आला. आता आपण यामध्ये थोडं मीठ घालणार आहोत, कारण मिरचीमध्ये मीठ आहे पण तरी पण बाकीच्या सामानाला म्हणून थोडंसं मीठ घालणार आहोत. आणि त्याच्यावर थोडं लाल तिखट घालणार आहे. पण आता मी गॅस घालवून टाकणार आहे, कारण नाहीतर घशात जातं आपल्या, त्याच्यामुळे हे लाल तिखट घालणार आहे वर. असं हे आपलं झटपट भाकरीशी तोंडी लावणं तयार आहे. खूप सुंदर प्रकार आहे. आणि ह्याचं ते दाण्याचं कूट, खोबरं दाताखाली इतकं सुंदर मिळतं, लसणी एकदम बेस्ट. कलर पण बघा किती सुंदर आलाय तो. गॅस चालू ठेवून लाल तिखट घालायचं नाही, घशात जातं म्हणून. आणि या गरम तेलावर तेवढं ते परतलं जातं. असं आपलं दाण्याचं तिखट खाण्यासाठी तयार आहे. असं हे आपलं छानपैकी दाण्याचं तिखट, दाणे लसणीचं तिखट तव्यावरचं, त्याच्याबरोबर भाकरी आणि तव्यावरचं वांगं, असा आपला आजचा मेनू आहे. हे बघा भाकरी पण तुम्हाला दाखवते किती लुसलुशीत अशी भाकरी आहे. हे बघा अशी मोकळी पूर्णपणे फुगलेली भाकरी आणि त्याच्याबरोबर हे तिखट. बघा संपूर्ण भाकरी फुगलेली आहे, ज्वारीची भाकरी आहे आणि ती फुगलेली भाकरी अशी छान आहे. त्याच्याबरोबर हे तिखट वांगं असा आमचा आजचा मेनू आहे. असा मेनू तुम्ही पण करून बघा. हे तिखट मी कसं केलं आहे ते त्याचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.